वाईपासून जवळच आहे, तिथं आम्ही जायचं अचानक भयानक नियोजन केलं आहे.
आणि आता चहा सेंद्रिय पद्धतीने केला जाईल.
ठेवा, मैत्री तुटायची तयारी ठेवा.
भाजी टाकले रानची.
ओ, कोकणातली भाजी काही कुठली?
कुठली भाजी?
ही चालली आहे पोह्याची तयारी. लईभर पोहे रेडी झाले. ते प्रेमाचा
मला असं वाटतं इथं आल्यावर जे काय बाकीचं आहे प्रोफेशनल लाईफ वगैरे ते सगळं विसरायला होतंय.
हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन मिनी आणि फुल युट्यूब ब्लॉग मध्ये.
परत परत.
आणि काय फुल ब्लॉग आहे, फुल ब्लॉग सुरू झालाय आणि तुम्हाला दिसत असेल एवढं का ड्रायव्हिंग करत आम्ही चालवतोय. तर आपली नवीन स्टिक आली आहे आणि स्टिक आल्या आल्या दिवशी ठरलं की ब्लॉग करायचा आणि ब्लॉग करायचा तर कुठेतरी गेलं पाहिजे त्यासाठी. मग आम्ही अचानक भयानकच ब्लॉग बी आणि अचानक भयानकच ट्रिप पण.
कुठं चाललोय ते
तर गँग आहे आमच्यासोबत, अतुल, जुई आणि मागे नेहमीप्रमाणे
सांगू नका कुठं चाललोय ते.
हॅलो, दिसत नाहीये.
नेहमीप्रमाणे मागे इशाडे. तर आम्ही चाललो आहे, कुठं चाललो आहे?
घ्या.
लेफ्ट. तर आम्ही चाललो, सांगू ना कशाला सांगू द्या पब्लिकला.
नको नको, पब्लिकला अंधारात ठेवा.
आव, अंधारात कसं ठेवा कळलं पाहिजे.
नाही.
आपले सगळ्यांचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज ज्यांनी स्वराज्याची शपथ घेतली ते म्हणजेच रायरेश्वर आपल्या वाईपासून जवळच आहे. तिथं आम्ही जायचं अचानक भयानक नियोजन केलं आहे. शत्रुभाई यांच्या हस्ते ते नियोजन झालं आहे आणि त्यात जे चालक मालक गाडीचे ते आहेत आम्हाला घेऊन चालले आहेत. सो बघू कसं नियोजन होतंय. आपली स्टिक आली आहे म्हणून जरा ब्लॉगचा उत्साह जास्त दिसेल.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
बघूयात. आणि हे दोन मेंबर पण ऍड झाले आहेत ह्याच्यासाठी, ट्रेकिंगसाठी. बघूयात कसं काय होतंय. आता माईक न बंद करायचं असतं. मस्त.
आता महेशच्या खूप जगप्रसिद्ध व्लॉग मध्ये आम्ही तुम्हाला नवीन अपडेट देतो की आम्ही आता चहा प्यायला आलो.
हा
हे काय,
इथे थांबलोय चहा प्यायला आणि महेश सरांना
बाबू दादा,
हे यांची ओळख सांग बाबू, यांची ओळख सांग.
गुळाचा चहा हवा.
हे बाबू दादा आहेत. हे आमच्या सोसायटीमध्ये मी जिथं राहतो तिकडे राहिले आहेत आणि सर्व फॅमिली खूप जीव लावते मला आणि आमच्या सगळ्या कलाकारांना.
आर्मी रिटायर ते सांग, आर्मी रिटायर.
हा, आर्मी रिटायर आहेत. आणि अजून काय सांगू, जाता जाता कळेलच.
लाखात एक आमचे फौजी.
हा, लाखात एक आमचे फौजी. आणि जाता जाता त्यांच्या आणि त्यांची खरं तर इच्छा होती की आम्ही रायरेश्वरला जावं, आणि आम्ही प्लॅन करतोय कित्येक दिवस झालं, पण आज तो योग आला. तरी ठीक आहे, थोडा उशिरा निघालोय पण हरकत नाही, देर आहे दुरुस्त आहे. मराठी भाषा.
आणि पब्लिकला चहा प्यायची इच्छा झाली.
हा, तर ही आमची नेहमीची पब्लिक जी की चहा पिण्यासाठी अतृप्त असतात नेहमी.
पब्लिक.
तलप आहे, तलप.
तलप.
गुळ घेऊन आले आहे, काका गुळ घेऊन आले आहे.
काका गुळ घेऊन आलेले आहेत. एक तर बोला.
गुळ घेऊन आले. काय नाही, माझी वेळ 3:30ची होती पण 3:45 झालेत.
काका.
गुळाचा चहा फायनली आपण पिणार आहोत हे सगळ्यात महत्त्वाचं.
जो मला आवडत नाही पण ठीक आहे आता काय.
पण काकांनी गुळच आणला.
चहा चहा.
गुळच आणलाय.
ये आहे.
आणि आता चहा सेंद्रिय पद्धतीने केला जाईल. तुम्ही पण घेणार ना थोडा?
सगळ्यांना गुळाचाच
हा,
किती लादतोस तू गोष्टी आमच्यावर.
लाजतो, लाजतो.
सकाळपासून तेच चाललंय.
त्याला वाटतंय म्हणून आपण पिणार, त्याची इच्छा म्हणून आपण त्यांनी सांगितलं त्यांना की गुळ
त्याला हवंय म्हणून आज बाहेर जायचं आपण.
द्या एक कप आम्हाला.
आणा.
हे तुम्ही घ्या तुमच्याकडं.
चांगला होता की चहा, तलब जाण्यासारखा होता की चहा.
मस्तच होता.
नाही गेली होय.
काही जणांना आवडला नाही, काही लोक.
नाही,
काही म्हणजे आम्हाला दोघींना नाही आवडला.
दोघींना नाही, मग प्लुरलच.
नाही, जेन्युइनली नाही आवडत.
पुढे जाऊन पुन्हा एकदा त्रास देऊन साखरेचा चहा जोवर मिळत नाही तोवर.
वरती मिळेल तुला चहा, एक नंबर.
येस, पप्पा बोललेले आहेत. पप्पा म्हणतायत चहा मिळणार
एक नंबर चहा मिळेल.
कदाचित बिंदुदाचा सुद्धा मिळू शकतो.
तर मिळणार.
हा?
टेन्शन नॉट.
दूध नसेल तर बिंदुदाचा पण मिळेल.
हे जर कट केलं, हे जर कट केलं
ते कट होणारच आहे हो, एडिट होणार आहे ते ब्लॉग मध्ये.
तर लक्षात ठेवा, तयारी ठेवा, मैत्री तुटायची तयारी ठेवा.
त्यांच्या
ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक।
हा, तर नमस्कार, मी इकडं रायरेश्वरला आलेलो आहे आणि तुम्ही बघताय माझं आयुष्य गाडी चालवण्यात गेले आणि मी नाही दाखवणार आहे या लोकांना, कारण का यांनी खूप मजा केली आहे गाडी चालवताना.
आम्ही पण आहे.
मी ईशा, जुई, महेजी कुठे मालक चालक?
मालक राहायचं. काय आपण
याच्यात मोलाचा वाटा आहे माझा महेशच्या ब्लॉगमध्ये. आणि लवकरच आम्ही महेश अतुल अशा नावाने एक युट्यूब चॅनल चालू करणार आहे आणि महेशचं चॅनल बंद करणार आहे.
हरामी हो बेटा.
असं काय बोलू नका. त्याच्यात असं काय बोलू नका.
हे घ्या, आता मला सोडू दे.
तर आमची सुरुवात होते चालायला आणि जस्ट चलो असा वरती दुःख दुःख थोडस.
नंबर एक दमले आहेत, 2च मिनिटानंतर त्यांची एनर्जी पुढं सगळंच आहे.
अरे नाही चलो.
कमाल एनर्जी इथे. इथं आल्यानंतर खरोखर कळतंय. म्हणजे हे लोकेशन आहे, तुम्हाला मग सांगितल्याप्रमाणे महाराजांना जिथं स्वराज्याची शपथ घेतली होती. हा का हो काका?
हा हा, स्वराज्याची शपथ घेतली.
हा, महादेवाच्या मंदिरात ते आहे. आणि निसर्ग बघून म्हणजे इथं डोळ्यात आमच्या पारणं पेटलंय, कमाल दिसतंय हे सगळं. तुम्ही बघू शकता, हे सगळं धुक्यात गेलंय. ह्या पायऱ्या आहेत चढायला असं, त्यामुळे जरा इझी जात आहे चढणं.
कधी गाडी पायऱ्याही नव्हत्या इथं.
हा का? हे नंतर केलं ना पायऱ्या हे?
तिथं रोप होता, तो रोप पकडून वर जावं लागायचं.
हा का?
आलो का आपण?
थोडस 5 मिनिटं.
हेच भयान आहे. आणि निसर्ग बघून अक्षरशः डोळ्यांचं पारणं फिटलंय म्हणजे. हो, मी राहिलोय, हे चढून जायचंय वरती.
काय वाटतंय वर येऊन?
डोळ्याचं पारणे फिटले, सार्थक झालं आयुष्य. गॉगलचं काचा फिटलं, पण आयुष्य सार्थक झालं रायरेश्वरला येऊन.
सुंदर आहे.
असंच आम्ही रायगडावर गेलो होतो, महेशजी होते तेव्हा आमच्याबरोबर. आज आम्ही एकाचे दोन, दोनाचे चार, चाराचे पाच केलेत.
बापरे.
5 हात झाले,
पण
पाच हात झालेले, 10
10
त्याचा म्हटलं एक्सपेक्टेड नव्हतं एवढं सुंदर दिसतं, त्यामुळे ते जास्त दमाला जरी झालं असेल तरी असं वर्थ it.
हात, पाच जुने 10.
मध्ये आल्यानंतर इथे ना आम्ही लेट झालो ऍक्च्युली, एक वर्ष गेलं आम्हाला इथे यायला, जरा लेटच झालाय, पण ठीक आहे, लेट झालाय पण थेट आलोय.
हा, पण थेट आलोय ना.
पण वाईमध्ये जे असतील त्यांनी एकदा इथं नक्की या.
आणि थेट आपण वाई नाही, उभ्या महाराष्ट्रात, भारतात कुठं असेल त्यांनी इथे या.
हा, सगळ्यांनीच.
आणि पावसाळ्यात आला तर अजूनच उत्तम. म्हणजे हा
आणि दुसरा मुद्दा, हे जे आहे ना इथे लिहिलंय, हे ऍक्च्युली बरेच गोळ ह्याच्यामुळे होतात. मग अशी जे म्हटलं ना की तुम्ही यांच्या फॅनसाठी मी एक मेसेज देणार आहे, कर्तृत्व, त्यांचं कर्तृत्व हे सकाळपासून मागे लागलोय की चला लवकर, चला लवकर, तर हे ह्याच्यामुळे घडतंय.
सकाळपासून कंटाळा आला होता, पण इथे आल्यानंतर कंटाळा गेलाय.
हा, फ्रेश
कासला फी भरून
काय लिहिलं?
फ्रेश झाले, फ्रेश झाले,
जाण्यापेक्षा, कासला फी भरून
हे कधी पण भेटल.
फ्रेश.
जाण्यापेक्षा पाण्यात.
काय या ह्याचं तळ्याचं महत्व? काय या तळ्याचं महत्व?
हे 12 महिने पाणी चालू असतं.
इथलं का?
हा हा,
हे वरती असं एक तळ आहे, म्हणजे ते जुनच आहे ना का पहिला?
जुनच जुनच आहे, जुनच आहे.
हा, जुनच तळ आहे ना.
जसं मंदिर हे पांडवकालीन आहे, तसंच हे पण जे गोमुख कुंड आहे ते पण पांडवकालीन आहे.
हा,
आणि जे रायरेश्वराचं मंदिर आहे त्याला पाण्याचा पूजा करण्यासाठी हेच पाणी वापरतात.
पूजा करण्यासाठी आलंय. हे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा
नाही आता नको, खाली काही नको दाखवायला, चिखल सारा.
कोण म्हणतोय चला वरती?
आहे. हे चला वर. ते महादेवाचं मंदिर तुम्ही बघू शकता.
काय पाहिलं होतं तुम्ही?
लागीर.
लागिरे झालं जी पाहिली होती. धन्यवाद धन्यवाद. ते आज योग आला, म्हटलं रायरेश्वरला जायचं, काकांच्यामुळं येणं झालं आमचं. तर काय आहे इतिहास थोडा आम्हाला सांगा की याचा.
तुमचं गाव कुठलं?
माझं गाव फलटण आहे.
फलटण. मग तुम्ही तर वंशज आहात तिथं.
वंशज हो आहे.
मग तुम्हाला जास्त आमच्यापेक्षा माहिती पाहिजे.
नाही, तुम्ही आता इथं आहात म्हणून म्हटलं थोडी माहिती सांगा, काय वाटतं ते.
नाही, पण आता तुम्ही परंपरेने इथंच आहे.
स्वराज्याची संकल्प झाले इथं. इथून स्वराज्याची आपल्या इतिहासाला सुरुवात, स्वराज्याची शपथ, हेच ते रायरेश्वर शिव मंदिर.
जिथे महाराजांनी करंगळी कापून रक्ताचे अभिषेक.
करंगळी म्हणा, बेल भंडारा वाहून म्हणा, आपल्याला काय उल्लेख फक्त आपला बेल भंडाराचा आहे. करंगळी हे आपण नंतर नंतर
ऍड केली.
हम्म, हम्म, हम्म. बेलभंडारा उधळून.
चौथीचा इतिहास काय सांगतोय, एका पेजवर आहोत आपण. तिथे चित्र कसं आहे शपथ घेताना?
हो.
असं नाहीये.
हा हा बेलभंडारा.
बेल भंडारा वाहून.
काय टाकले?
मला मध्ये मध्ये येऊ नकोस.
भाजी टाकले रानची.
ओ, कोकणातली भाजी काय?
कुठली भाजी?
कुठली भाजी?
रानातली.
नाव काय?
भालगा.
भालगा. ही भाजी कोकणात मिळते अतुल सर.
माहिती आहे आम्हाला.
तुमच्या माहितीसाठी सांगतो.
आमच्या मुळशीत पण मिळते.
ही चालली आहे पोह्याची तयारी. आजींच्या हातचे पोहे, आजींच्या हातचे पोहे, पोह्याची तयारी.
इडी आहे का काय?
काय?
बाहेर ठेवलं.
जाणार नाही इथून काही.
शेंगदाणे दे.
येते का पण?
भिजले पण.
आला मध्ये.
ईशाची इच्छा होती की वर जाऊन पोहे खायची, पोहे खायची, पोहे खायची. वर जाऊन नाही, तिचं चढाईच्या वेळेस चाललं होतं की- आधीच की मला पोहे पाहिजेत, मला पोहे पाहिजेत.
चढायच्या आधीच.
तीव्र इच्छा.
तर काकांनी तिची इच्छा कंप्लीट केली आहे.
घरात
आम्ही रायरेश्वरवर आलो आणि तिथं काकांच्या ओळखीची घरं आहेत, मावशी आहेत या खूप.
आता तिकडं बघ, प्लेट येतात त्या आणि चमचे.
कढईभर पोहे रेडी झाले. ईशाजी, बसून घ्या.
आता
तुमचा आत्मा तुमचा आत्मा तृप्त होतोय.
बघते आता कधी प्लेटमध्ये दिसतात मला याची वाट बघ.
आजी.
मस्त.
एक नंबर.
पिठलं भाकरी काय माझ्या हातची.
आजींना सांग पोहे कसं.
100%.
खाऊ दे जरा सागर संगीत मला.
नाचणीची भाकरी भेटेल तुम्हाला.
नाचण्याची, तांदळाची, कशाची पण. बाकी जुवारी बाजरी नाही हा?
ज्वारी बाजरी नाही.
नाचणी एक नंबर.
वा.
पोह्यानंतर 5 कप.
घे तुझं.
नको, त्याला देऊ नका.
हा माझा कप आहे.
नको नको, तू नाही पिता चहा चहा.
झाला?
पोह्यानंतर.
झालंय का तुझं? झालंय का तुझं? घेऊ का आता?
हा, घे ना.
हं? बघा म्हणजे.
तुझ्यासाठी सगळं चालू आहे.
परमिशन असेल तुमचं.
तुझ्यासाठी सगळं आहे ग. तुझे
तो त्याचा होता.
खर तर आजच्या आमच्या ट्रेकिंगच्या दिवसाचा एंड होतोय आणि काय सांगाल पोरींना, तुम्हाला काय वाटलं?
आताच ती चूल तर सगळं घरात
सारवलेलं घर, ते प्रेमाचा.
अविस्मरणीय.
मला असं वाटतं इथं आल्यावर जे काय बाकीचं आहे प्रोफेशनल लाईफ वगैरे ते सगळं विसरायला होतंय. काहीच लक्षात येत नाहीये की काय किती वाजलेत आणि जायचंय वगैरे, उद्या शूटिंग आहे. हे काहीच डोक्यात येत
पण आम्ही राहायला नक्कीच येऊ, कारण का आम्हाला राहायची इच्छा आहे.
पुढचा आमचा एक टप्पा की राहिला, उद्या शूटिंग असल्यामुळे आम्हाला जायला लागतंय आणि आता अंधार पडतोय, लाईट जातोय म्हणून उतरायचंय.
तर उतरायचंय खाली.
काका, खूप खूप धन्यवाद तुमचे, तुमच्यामुळे आज आम्हाला बघायला मिळालं, खूप दिवसाचं योगदान. आणि काय नेहमीप्रमाणे ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा, लाईक शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. ही मंडळी आहेतच सोबत.
बाय. गाडी चालवायची आहे मला, चला अंधार.
Bye bye.
Bye bye.